तुम्ही नीट बघू शकता, इथे कुठेही तुम्हाला आपण रव्याचा वापर केलेला आहे, पण कुठेही तुम्हाला रव्याचा वापर जाणवणार नाही. रव्याने आणि बेकिंग पावडरने त्याचं व्यवस्थित अगदी काम केलेलं आहे. शंकरपाळ्या एक 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतील, कारण की याच्यामध्ये आपण दूध ॲड केलं आहे आणि ह्या तुम्ही दिवाळीसाठीही करू शकता आणि स्नॅक्स म्हणूनही करू शकता. cheese shankarpali एकदम बाहेरसारखी कुरकुरीत. चला तर बघूयात रेसिपी कशी करायची. दिवाळीच्या फराळाला सुरुवात करतो. तर पहिला पदार्थ मी करते शंकरपाळ्या, त्या पण चीज शंकरपाळ्या, त्याला चीज चिगलिंग पण असं म्हणतात. तर त्यासाठी लागणारं पहिलं साहित्य आहे मैदा. आता इथे मेजरमेंटसाठी मी फक्त वाटीचाच वापर केलेला आहे. वाटीचा वापर केल्यामुळे कन्फ्युजन होणार नाही, त्याच्यामुळे शक्यतो आता इथे सगळे इथून पुढे सगळे येणारे जे पदार्थ आहेत मी वाटीच्याच मापाने तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सगळ्यांच्या घरामध्ये वाटी असते, फुलपात्र असतं, एक कोणतंही भांडं तुम्ही सेट करा त्यासाठी. इथे मी मैदा घेतलेला आहे 1 वाटी, चाळून घेतलेला आहे रूम टेम्परेचरवरचा. हा आहे रवा. आता या रव्याला मी आधी 1 वाटी रवा आहे, त्याला मी आधी व्यवस्थित एक 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती भाजलं आहे आणि मिक्सरमधून दळून घेतलं आहे गार झाल्यानंतर रवा. आता ह्या रव्याचा वापर आपल्याला थोडा थोडा कुठे ना कुठे होणार आहे, त्याच्यामुळे हा रवा तुम्ही आधीच भाजून ठेवा. शंकरपाळ्यांमध्ये आपण रवा ॲड करताना त्या हलक्या होतात आणि जो आपल्याला वर तरंगताना दिसतो रवा टाकल्यावरती तुम्ही म्हणता ताई वरती रवा दिसतो, तर तसं होणार नाही यामुळे, आणि रवा पदार्थ फुलवण्यास मदत करतं. आता इथे हाच रवा मी 1 चमचा, अगदी आपला घरातला जो चमचा आहे त्याने मोजून 1 चमचा मी पाण्यामध्ये 10 मिनिटं आधी भिजत ठेवलेला आहे. 2 चीज क्यूब्स लागतील. अमूलचे चीज क्यूब्स 20 रुपयाला 1 चीज क्यूब मिळते आणि 1 वाटी मैद्याला 2 चीज क्यूब्स, 2 वाटी मैदा असेल तर 4 चीज क्यूब्स, असं हे प्रमाण आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला हे सगळं प्रमाण देणार आहे. इथे घेतलेलं आहे अर्धा वाटी गरम दूध. आता या दुधामध्ये आपण चीज क्यूब्स किस करून घालणार आहोत. चीज क्यूब बारीक किसणीने किसून घेतलेला आहे, हे आता आपण दुधामध्ये ॲड करणार आहोत. आता हे गॅसवर भांडं ठेवून थोडंसं हे चीज मेल्ट होईल इतपतच आपण वितळून घेणार आहोत आणि हे टेक्स्चर पूर्ण आपण गार करून घेणार आहोत. नंतरच आपण पीठ मळणार आहोत. चीज दुधामध्ये पूर्ण मेल्ट करून घेतलेलं आहे, हे आता गार करायला ठेवू. आता इथे एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घेतलेला आहे, ते म्हणजे 1 चमचा मिल्क पावडर. चिमूटभरच मीठ घ्यायचं आहे, चीजमध्ये मीठ असतं त्यामुळे इथे अगदी चिमूटभर मीठ आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे आपल्याला एक अर्धासा चमचा, थोडासा एकदम. परातीमध्ये मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ, बेकिंग सोडा आणि मिल्क पावडर ॲड केलेली आहे. आता जे भिजवलेलं आपला जो रवा आहे तो आपण ॲड करणार आहोत. चीज आणि दुधाचं मिश्रण किती क्रीमी झालं आहे हे ॲड करणार आहोत. शक्यतो आधी आपण याच्यामध्येच बघणार आहोत घट्ट गोळा मळून होतोय का, लागलं तर एक्स्ट्राचं पाणी घेणार आहोत आणि व्यवस्थित डो मळून घेणार आहोत. गोळा व्यवस्थित पाणी टाकून मळून घेतलेला आहे आणि जसं आपण गव्हाचं पीठ भिजवतो तेल लावून, अगदी त्याप्रमाणे मी एक 2 चमचे साजूक तूप त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं आणि त्यामुळे मसाज केली चांगली पिठाची आणि व्यवस्थित गोळा मळून घेतला आहे. आता या गोळ्याला आपण रेस्ट देणार आहोत एक 10 मिनिटं तरी. सो आता आपण झाकून ठेवूया आणि 10 मिनिट जे पातेलं होतं चीजचं त्यानेच हे झाकून ठेवूया. एक 10 मिनिटानंतर आपण लगेचच करायला घेऊया. 15 मिनिटं झाले, व्यवस्थित पीठ भिजलं गेलेलं आहे. प्रेस होतं. आता याची आपण पोळी लाटून घेऊया. व्यवस्थित पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त बारीकसुद्धा म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अगदी मीडियम साईजची बघू शकता. आता तुमच्याकडे चाकू असेल तर चाकूच्या सहाय्याने किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याच्या सहाय्याने आता आपण ह्या स्क्वेअरमध्ये चौकोनी आकारात कट करून घेऊयात. जेवढी साईज तुम्हाला हवी आहे अगदी तेवढी तुम्ही घेऊ शकता कट करून. अगदी लहान करायच्या तर लहान आणि मीडियम साईज करायची असेल तर मीडियम साईज. कट करून झालेला आहे. आता चाकूच्या सहाय्याने काढून घेऊयात आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये ठेवून घेऊया. व्यवस्थित कट करून घेतल्यात. आता बाकीच्या सगळ्या आपण अशाच कट करणार आहोत आणि जेवढ्या तुम्ही कट करून वेगळ्या ठेवाल याच्यावरती तुम्हाला एक सुती कापड झाकून ठेवायचं आहे. शंकरपाळ्या सगळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करायला घेऊयात. आता याच्यामध्ये चीज ॲड केल्यामुळे आपण मीठ अगदी किंचित ॲड केलं आहे, पण तुम्ही मीठ घालून थोडंसं पीठ मळून झाल्यानंतर चाखून बघू शकता कितपत खारट झालं आहे किंवा काय. ठीक आहे, त्याप्रमाणे तुम्ही मीठ ॲडजस्ट करा. तेल गरम झालं आहे. आधी एक गोळा टाकून बघूया छोटा, तरंगून वरती आलेला आहे. आता कढईमध्ये जास्त गर्दी न करता आपण जेवढ्या कढईत मावतील तेवढ्या सेपरेट एक एक टाकून घेणार आहोत. चिकटलेला असेल तर जरा हाताने तोडून घ्या. बघितलं कशा फुलतायत. थोडासा गोल्डन कलर आला ना तितपतच आपल्याला फ्राय करायचा आहे. क्रिस्प पण होऊन जातात. या स्टेजला आपण काढून घेणार आहोत. या शंकरपाळ्या आपल्याला फ्राय करताना एक 3 मिनिटांचा वेळ लागतो. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण रवा आणि सोडा टाकल्यामुळे ह्या अगदी बाहेरसारख्या फुगलेल्या आहेत बघा. आता अशा प्रकारे आपण सगळ्या करून घेऊया. आताच फ्राय केल्या, गरम आहेत, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत, कलर पण परफेक्ट आहे. आता या चाळणीत आपण एक रूम टेम्परेचरवर येईपर्यंत काढून ठेवूया, म्हणजे गार झाल्यानंतर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. सो दिवाळीसाठी नेहमी आपण खाऱ्या शंकरपाळ्या तर करतो, पण हा काहीतरी वेगळा प्रकार आपण करणार आहोत आणि तुम्हीही नक्की करून बघा, कारण की मी नेहमी वेगवेगळे ट्राय करत असते प्रत्येक दिवाळीला, तेच तेच मला रिपिटेशन आवडत नाही मोस्टली. सो ह्या दिवाळीला मी केलेले आहे cheese shankarpali. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.